का म्हणता पोट्टेहो, जय सियाराम. आज जात होतो आपल्या पांढरगडा. पांढरगडाला जायचं आपल्या दुकानापाशी आलो मस्तपैकी. दुकानापाशी वाट पाहत होतो आपल्या मित्राची. 2 घंटे झाले म्हणलं, केव्हा येते म्हणलं पोट्टे? म्हणून 2 घंट्यात आले मग आपले पोट्टे. त्याला पण म्हणलं मग जरासं म्हणलं पहिले पेट्रोल गिट्रोल टाकू म्हणलं गाडीमध्ये, मग निघू म्हणलं आपल्या पांढरगडाच्या रस्त्यावर म्हणलं. मग मस्तपैकी आम्ही आलो पेट्रोल गिट्रोल टाकायला जाऊन म्हणलं चला मग मस्त पेट्रोल गिट्रोल टाकलं. पेट्रोल गिट्रोल टाकल्या मग निघालो आमच्या दिशेने मस्तपैकी पांढरगडाला आले. जाता जाता आपला भेटला आपला मित्र. मित्र बाय बाय करून आम्ही निघलो आमच्या पांढरगडाच्या दिशेने. दिशेने निघलो मस्तपैकी खतरनाकपैकी लागलो रोडवर मस्त जबरदस्तपैकी सनसन गाडी पाजवली. मग लगेच पोचलो आम्ही पांढरगडामध्ये. पांढरगडामध्ये पोचल्या मग पहिले म्हणे पोट्टे म्हणे आपण जाऊ म्हणे बस स्टँडकडे म्हणे. चला म्हणून बस स्टँड गिस्टँडमध्ये गेलो मस्तपैकी नाश्ता गिस्टा केला बस स्टँडमध्ये. बस स्टँडमध्ये मस्त फिरलो गिरलो मस्तपैकी दणकन चहा घे पिलो मग दणकन मस्त पुरका मारला 10 रुपये चहा मारला, मस्त लागला मला. मग पांढरगडामध्ये अंदर गेलो. मग अंदर गेल्यावर आम्ही नाही का मस्त का गर्दी होय का काय बा म्हणलं पांढरगडाची एवढी गर्दी होय का, भयानक गर्दी होती. मग पांढरगडा गर्दी काहून मग आम्ही निघालो आमच्या घराकडे चाले. गाडी काढली कचकन, मग निघालो आम्ही सण सण घराकडे चाले. घराकडे जाता जाता मस्त लागला पाणी. बापरे बा म्हणलं, अबे चला म्हणलं पहिले जावं लागते म्हणलं बस स्टँडमध्ये. हे पोट्टे गेले पहिले धावत, मग मी बी गेलो बस स्टँडमध्ये बसायला. बस स्टँडमध्ये बसायला गेलो बा मित्र म्हणे आपण मस्त जमलं म्हणे, पाणी आलं लवकर थांबलो म्हणे इथं म्हणे, पाणी समोर बाहेर चालू आहे म्हणे जोरानं. मग निघालो आम्ही मग तिथून गावातून घातली पोट्ट्याने गाडी. बापरे बा म्हणलं, ते गावातून काय नाल्यात टाकतं का म्हणलं, पोरगी आला असेल तिकडं. मग काय आम्ही काढली मग हायवेवर आमची गाडी. हायवेवर काढली आम्ही निघालो कणक कणक कणक. वातावरण पण आमचं मस्त घेतला शूट खतरनाकपैकी. का पोट्टे म्हणे हसा अभि मस्त हसा म्हणलं, चंगडा बोले कू म्हणलं. मग मस्त गाडी काढली सनसन सनसन. मग मारेगावमध्ये आलो मी. कोणचं मारेगाव म्हणजे वणी मारेगाव का म्हणलं, मग वारेगाव मोय म्हणे. बरं म्हणलं चला मग मग निघू म्हणलं आपण. मग मस्त निघालतो. सो थांबा लागलं मग बस स्टँडवर डबल येऊन म्हणलं बाई मग आम्ही पाणी लागलं का म्हणलं डबल डबल पाणी लागलं. मग मस्त थांबलो मग पोट्ट मग निघालं. मग मोबाईल मोबाईल घाला मस्त घेतो मग मित्र असं वाकून पाहिजे बा पोट्ट म्हणलं. मी आम्ही म्हणे थांब म्हणे आम्ही नाचून पाहतो म्हणे. नाचायला लागली उशी आम्ही म्हणे नको काढू व्हिडिओ मध्ये थांबून जा म्हणे. चला म्हणलं लवकर निघायला लागतं म्हणलं आपल्या घराकडे चाले म्हणलं. निघाली मग काढली मग गाडी आम्ही काढली गाडी तर मग समोर दिसला ॲक्सिडेंट. बाप रे बा म्हणलं, आता गाडी कुकडून आली का म्हणलं, भरलं ॲक्सिडेंट खराब होऊन दिसतंय म्हणलं, नाल्यात घुसून दिसतंय म्हणलं. तिथं आलो ॲक्सिडेंटपाशी, मग लोक म्हणे ॲक्सिडेंट झाला म्हणे, पण लोक वाचले म्हणे याच्या अंदर ते म्हणे. बाप रे बा म्हणलं, कुठून आली म्हणलं गाडी म्हणे पांढरगड. बाप रे बा म्हणलं तिकडं पाणी म्हणलं याच्या अंगाला. इकडं आल्यावर साखरेकडे आल्यावर पाणीच नव्हतं इकडं. मग गेमच झाला बहीण मग आम्ही तिकडं पाणी बाई इकडं पाणीच नाही बा म्हणलं. घाटांची आल्यावर मग आम्हाला दिसला पाणी. बाप रे बा म्हणलं पाणी तिकडे आला म्हणलं घाटांची. घाटांची मग गाचा होता मग माहीत होता घाटांचा बाजार. बाजारात होती भल्ली गर्दी. बाप रे बा म्हणलं पोट्ट्या म्हणलं आता तुमचा म्हणलं घराकडे जातो म्हणलं घराकडे आता मग मस्तपैकी म्हणे जा म्हणे. मग जाता मग भेटू मग पुढच्या याले. बाय बाय, भेटू मग पुढच्या याले.